अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आता तुम्हाला माहितीच आहे, आजचा विषय तुम्हाला टायटल व थंबनेलवरून समजलंच असेल. म्हणजे सकाळी उठल्याबरोबर बघा, प्रत्येकाची काही ना काहीतरी सवय असते. उठल्या उठल्या काहीतरी गोष्ट करायची प्रत्येकाची सवय असते. पण एखादी अशी गोष्ट असू शकते ती आपल्या जीवनावर वाईट परिणाम घडवू शकते. म्हणजे बघा, कधी कधी आपण उठल्या उठल्या काय करू नये हे आपल्याला माहित नसतं, पण आपण ती गोष्ट न कळत रोज करत असतो व त्याचा परिणाम, त्याचा दुष्परिणाम आपल्या जीवनावरती, आपल्या आयुष्यावरती तर होतच असतो, त्यासोबत आपल्या कुटुंबियांवरती देखील होत असतो. बघा, आपण ज्यावेळेस रात्री झोपतो, ज्यावेळेस रात्री झोपत असतो त्यावेळेस आपण एक प्रकारे पूर्ण निद्रा अवस्थेत असतो. आपलं एक शरीर शरीर पूर्णपणे आपण हलकं सोडलेलं असतं, म्हणजे एक शव प्रकारामध्ये आपलं शरीर असतं, आपल्याला काही समजत नसतं. झोपेत माणसाला काही सुद्धा समजत नाही. त्यावेळेस बघा, आपण दिवसभर कितीही महाराजांची सेवा करत असतो, दिवसभर आपण महाराजांना कितीही मुजरा करत असो किंवा महाराजांचे कितीही मंत्रोपचार कर, म्हणजे तारक मंत्र असो, माळजप असो, कितीही सेवा असतील मग, किंवा झोपताना तुम्ही मुजरा करून जरी झोपला तरी सुद्धा ज्यावेळेस तुम्ही झोपता, निद्रा अवस्थेमध्ये असता, त्यावेळेस तुमच्या आजूबाजूला बघा भरपूर अशी निगेटिव्ह एनर्जीचा वास झालेला असतो व ती निगेटिव्ह एनर्जी तुमच्या जे शव प्रकारामध्ये जे तुमचं शरीर आहे त्याच्यामध्ये सुद्धा निगेटिव्हिटी संचारलेली असते. तर अशा वेळेस आपण उठल्या उठल्या काही कामं करायला जातो, तर अशा वेळेस काय करायचं, कोणतं काम करू नये ते आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ जास्त मोठा बनवणार नाही, छोटा थोडक्यातच तुम्हाला मी सांगणार आहे. व आपल्या चॅनेलवर जर कोणी नवीन आला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. बघा, सकाळी उठल्या उठल्या आपला, आपण आता उठलो, आपला हा बेड आहे, आपल्या समोरच आरसा आहे किंवा आपण जिथे कुठे झोपतो, आपली जी कोणती झोपायची जागा आहे, उठल्या उठल्या आपल्याला आपलाच चेहरा आरशामध्ये दिसतो. तर हे अत्यंत चुकीचं आहे. हे जर असं झालं होत असेल रोज दररोज, तर तुमच्या आयुष्यावर त्याचा, तुमच्या जीवनावर त्याचा अतिशय वाईट परिणाम म्हणजे दुष्परिणाम तुम्हाला बघायला मिळत असतील. म्हणजे कोणतंही काम करायला जाते पूर्णत्वास जात नसतं. तर अशा वेळेस तुम्ही आवर्जून बघा, एकतर पडदा लावून ठेवा त्या आरशाला, किंवा तुम्ही ते आरशाची जागा चेंज करा, जिथे तुमचं म्हणजे उठल्यानंतर तुम्हाला अगोदर पहिला आरसाच दिसतोय ही जागा चेंज करा, किंवा तुमची झोपण्याची तरी जागा चेंज करा. यातून तुम्हाला जे जमेल ते तुम्ही करा, पण आवर्जून करा. बघा, कधीच कधीच आपल्याला उठल्या उठल्या आपला चेहरा बघायचा नाही, स्वतःचा चेहरा कधीच पाहायचा नाही. कारण अगोदरच आपण, तुम्हाला मी जसं की सांगितलं, झोपल्यावरती निद्रा अवस्थेमध्ये आपण एक प्रकारे आपलं शरीर शव अवस्थेत असतं आणि त्याच्यामध्ये निगेटिव्ह एनर्जीचा संचार झालेला असतो व आपण आपलाच चेहरा पाहिल्यानंतर ती निगेटिव्हिटी आपल्यावरती आकर्षित झालेली असते. त्यामुळे तुम्ही आवर्जून ही चूक टाळायची आहे. नंतर बघा, उठल्या उठल्या कधीतरी आपण अंधार असतो, एक लाईट लावतो व त्याच्यामध्ये आपल्याला सावली दिसते, म्हणजे स्वतःचीच सावली पडते. जसं सांगितलं, स्वतःचा चेहराही बघायचा नाही व स्वतःची सावली देखील बघायची नाही. उठल्या उठल्या स्वतःची सावली देखील पाहायची नाही. तर आता काय करायचं, उठल्या उठल्या कोणतं काम करायचं? बघा, हे आपले तळहात आहेत, तळहात तुम्हाला असे पकडायचे आहेत व तुम्हाला उठल्या उठल्या अगोदर तुमचे तळहात पाहायचे आहेत किंवा उठल्या उठल्या तुमचे दोन्ही हात रफ करा, चांगले चोळा, गरम होऊ द्या व तुमच्या डोळ्यावरून चेहऱ्यावरून संपूर्णपणे फिरवायचे आहेत व दोन मिनिटं दोन मिनिटं आपल्या महाराजांचं नाव घ्यायचं आहे व तुमच्या तळहाताकडे पाहायचं आहे. तळहाताकडे पहा व नंतर तुमचं देवघर असेल, बघा तुम्ही कोणाचं घर मोठं असेल कोणाचं छोटं असेल, देवघर असेल, देवघरापासून म्हणजे मंदिरापासून थोडंसं लांब, जास्त पाक समोरासमोर जाऊन मंदिराच्या उभं राहायचं नाही, कारण जी निगेटिव्हिटी आहे ती तिथपर्यंत आपल्याला पोहोचवायची नाही. त्यामुळे दुरूनच देवांना सगळ्या नमस्कार करायचा, पाया पडायचं व नंतर आपण आपली कामं करायला सुरुवात करायची. सकाळ सकाळी उठल्यानंतर तुम्ही आवर्जून मंत्र, तारक तारक मंत्र म्हणा, नामजप म्हणा किंवा गाणी म्हणा, महाराजांचा जप जेवढा होईल तेवढा किंवा भक्तिगीते वगैरे असं लावून ठेवा. म्हणजे घरात सकाळपासूनच मंगलमय वातावरण तयार करायचं आहे. किंवा उठल्या उठल्या मोबाईल घेऊन बघायचं बसायचं, त्याच्यावरती काहीतरी वाईट बातमी आपल्याला बघायला मिळते, तर असं देखील करू नका. स्वतःचा चेहरा पाहायचा नाही, स्वतःची सावली पाहायची नाही किंवा मोबाईल बघत बसायचा नाही. तुम्हाला मोबाईल हातात घ्यायचाच आहे तर तो फक्त मंत्र वगैरे लावण्यासाठीच तुम्ही घ्या. बघा, असं जर तुम्ही करायला सुरुवात केली ना, तुमच्या जीवनात अतिशय वेगवेगळे बदल तुम्हाला घडायला लागलेले दिसून येतील. म्हणजे स्वतः तुम्ही अनुभवाल. व ज्यावेळेस तुम्ही ही सुरुवात कराल ना, ही सुरुवात कराल त्यावेळेस तुम्ही आवर्जून हे अनुभवाल व त्यावेळेस तुम्हाला नक्कीच पटेल हे किती आपल्यासाठी उपयोगी ह्याच्या अगोदर जे आपण करत होतो ते आपल्या आयुष्यावरती, आपल्या जीवनावरती किती दुष्परिणाम करत होतं. त्यामुळे तुम्ही आवर्जून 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 प्रत्येकाने करा. बघा, उठल्यानंतर आवर्जून ह्या चुका टाळा व जी काही एक चांगली सवय तुम्हाला मी सांगितली आहे ती तुम्ही करायला सुरुवात करा. तुमचं नक्कीच भाग्योदय व्हायला सुरुवात होईल, तुमच्या आयुष्याचं सोनं व्हायला सुरुवात होईल. बघा, कधी कधी आपल्या घरामधलेच सकाळ सकाळी उठलं की ती टीव्ही लावून बातम्या वगैरे लावतात. बातम्या बघू नका असं मी म्हणत नाही, पण तुम्ही आवर्जून जे सांगते ते एकदा करून पहा, त्याचे तुम्हाला चांगले रिझल्ट्स बघायला नक्कीच मिळतील. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.